जळगावमधील बनावट दाखल्या प्रकरणातील चौकशीसाठी भाजप नेते किरीट सोमय्या जळगावात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलीस अधीक्षकांसह महापालिकेचे आयुक्त व तहसीलदार यांच्याशी सोमय्या यांची यांनी केली बंद द्वार चर्चा. जळगाव महापालिकेत तहसीलदारांच्या बनावट सहीसह त्रेचाळीस जन्म दाखले आढळल्याने याप्रकरणी दोन वकिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. मालेगाव नंतर किरीट सोमय्यांकडून जळगावमधील बनावट दाखल्याप्रकरणी पोलीस प्रशासन, महापालिका व तहसीलदार यांच्याकडून घेतला आढावा. या प्रकरणाबाबत किरीट सोमय्या यांनी दिली अधिक माहिती. Zaki Ahmad, Khandesh Times news, Jalgaon.
जळगावमध्ये मध्यंतरीच्या काळात चार दिवसापूर्वी असाच प्रकाराने काय अपात्र, काय बोगस लोकांनी अशा प्रकाराने जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला, खोट्या सह्या करून मिळवले. ही वास्तविकता आहे की दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातनं नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम आहे. त्यापैकी अनेकांचा बॅकग्राऊंड बांगलादेशी आहे, ही हकीकत आहे. तर पोलिसांनी सांगितलं की आम्ही कुठलाही निष्कर्ष देण्याची घाई करणार नाही.
कनेक्शन समोर आलंय का? तुम्ही जी काय आज चौकशी केली असेल?
हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही, तुमचं आणि माझं म्हणजे व्यक्तिगत नका घेऊ माझं.
नाही नाही.
ह्या कोणी म्हणजे ninety nine point ninety nine percent हिंदूंनी फसवे पेपर नाही दिले. जे हे तर फक्त सहा महिन्यात आलेला हा घोटाळा आहे, त्यात नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम कसं काय? जी जळगावची लोकसंख्या आहे त्याप्रमाणे आलं पाहिजे. म्हणजे समथिंग कुछ तो दाल में काला है ना. अरे सतरा ठिकाणी सतरा ठिकाणी सतरा सतरा ठिकाणी एफ आय आर झाला, इन्व्हेस्टिगेशन हातात आलेलं आहेत.
नाही सर, आमचा प्रश्न असा आहे, बांगलादेशी असल्याबाबत काही बंग हे जे करणारे लोक होते, जे सर्टिफिकेट दाखले देत होते, त्यापैकी दोन वकील अटक झालेले आहेत.
आपल्याकडे न्यायालय जे आहे ना ती व्यवस्था खूप मजबूत आहे. न्यायालय सांगतं तुम्ही पूर्ण स्टडी इन्व्हेस्टिगेशन करून कुणाची अटक करा. म्हणून त्यांचे अजून चारच दिवस झाले, चार दिवसात त्यांनी मोठी उपलब्धी केली, वकिलाला अटक केली. म्हणजे अटक केली म्हणजे गुन्हेगार केलाय. तर आपण पोलिसांचं मी कौतुक केलंय, पुढची चौकशी चालू आहे. आणि मुद्दा माझा जो आहे, जे काँग्रेसचे नेते विचारतायत, उद्धव ठाकरे विचारतायत, ओ बांगलादेशी होत का? अरे मी म्हणालो सोड ना बाबा, मग तुझा आहे ना तर तू सांग ना, मालेगावमध्ये जे चार हजार अर्ज आले एकाने एक पण ऑथेंटिक डॉक्युमेंट का दिलं नाही? मग तो इथला आहे का? आहे तर डॉक्युमेंट दाखव. जर नाही आहे तो डायरेक्ट वरून आलाय, त्याचं सर्टिफिकेट उद्धव ठाकरे आणि काँग्रेस राहुल गांधींनी द्यावं.
आपल्या जळगाव शहरातल्या काही मुस्लिम बांधवांना हज यात्रेला जाण्यासाठी पासपोर्टची अत्यंत गरज असते आणि पासपोर्टसाठी जन्म दाखल्याची त्या ठिकाणी गरज भासते. तर या लोकांनी प्रॉपर जे डॉक्युमेंट्स होते, ज्यांचे कागदपत्र त्या ठिकाणी त्यांनी हजर केलेले आहे, परंतु काही कारणावश या लोकांना माहिती नसताना तिथे काहीतरी चुकीचं झालेलं आहे, यामुळे यांना दाखले या ठिकाणी मिळालेले नाही आहे. आणि या लोकां या याच्यात फक्त इतका त्यांचा दोष आहे, फक्त इतकाच दोष आहे की यांनी त्या ठिकाणी जो माणूस नेमलेला होता त्याने यांचं काम योग्य रीतीने केलेले नाही आहे. या जितके पण त्रेचाळीस लोक आहेत हे सर्व मुस्लिम समाजाचे आहेत, यांची गॅरंटी मी घेतो. या लोकांनी प्रॉपर वेने जे चांगल्या रीतीने त्यांचे जायला पाहिजे त्याने त्या त्या प्रॉपर वेने या ठिकाणी या गेलेल्या आहेत, याच्यात काही चुकीचं झालेलं नाही आहे. आणि याचा जे या यातले जे लोक आहेत हे सर्व प्रॉपर इंडियन भारतीय आहेत, हे सर्व जळगावचे रहिवासी आहेत, याच्यात अन्य कोणत्याही दुसऱ्या देशातून लोक आलेले नाही आहे. आणि जे काही जो लोक संशय या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, आम्ही त्या लोकांना सांगू इच्छितो की बाबा ज्याप्रमाणे पोलिसांनी तीन दिवसापासून यांची कसून चौकशी करताय, तुम्ही सुद्धा येऊन पोलिसांकडून माहिती घेऊ शकता आणि यांच्याकडे सर्व कागदपत्र दाखल आहेत. आणि आमची आपल्या चॅनल मार्फत मागणी आहे की हे जे काही घडलेलं आहे हे सर्व शासनाच्या उदासीनतेमुळे घडलेलं आहे. जर शासनाच्या योग्य जे संबंधित अधिकारी वर्ग आहे किंवा संबंधित जे खातं आहे यांनी जर लोकांना प्रॉपर आणि चांगल्या रीतीने जर यांना जन्म दाखले त्यावेळेला दिलेलं असतं तर एवढं प्रकरण इथं वाढलेलं नसतं.